Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत वाचवायचंय म्हणूनच मी मैदानात, सुरेश शिंदे यांची नगराध्यक्ष पदासाठी जोरदार घोषणा. जत शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेली गुंडगिरी, थांबलेला विकास आणि विस्कळीत व्यवस्थापन पाहून पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी सज्ज झालो आहे, अशी ठाम भूमिका माजी सभापती व ज्येष्ठ लोकनेते सुरेश शिंदे सरकारीने पत्रकार परिषदेत मांडली. जत नगराध्यक्ष पदासाठी ते रिंगणात उतरणार असून त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मी जत शहराचा कुटुंब प्रमुख आहे. जनता मते दिली तर आमचीच, नाही दिली तर आमचीच, कारण ही जनता माझ्या हृदयात आहे. त्यांच्या दुःखात अडचणीत मी कायम त्यांच्या पाठीशी उभा राहिलो आहे, असे उद्गार त्यांनी काढले. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात सरपंच म्हणून काम करताना अनेक विकास कामे हाती घेतली. त्यानंतर जतमध्ये भरीव प्रगती दिसून आली नाही. गुन्हेगारी वाढली, जनता संभ्रमित झाली. ही परिस्थिती पालटण्यासाठीच पुन्हा मैदानात उतरलो आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. जत शहर पुन्हा रुळावर आणायचं आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला इथवर पोहोचन पोहोचवणाऱ्या माता भगिनींना आणि मतदारांना मी कधीही विसरणार नाही, असे भावनिक उद्गारही त्यांनी यावेळी व्यक्त केले. सुरेश शिंदे यांच्या पुनरागमनामुळे आगामी निवडणूक चुरशीची होणार हे निश्चित आहे. शहरातील शांतता, विकास आणि नाव नवसंकल्पासाठी त्यांची उमेदवारी ठरू शकते गेम चेंजर.
वास्तविक आता मी चौऱ्याऐंशी पासून सत्त्याण्णव पर्यंत ग्रामपंचायतचं राजकारण केलेलं आहे. ब्याण्णव टू सत्त्याण्णव मी सरपंच होतो. त्या कारकिर्दीत जी कामं झाली, मग तुमचं ऑफिसची इमारत असेल, मारुती देवळ बाजारपेठेतले कॉम्प्लेक्स सेंटर असेल, जतमधलं इंगोलमधलं कॉम्प्लेक्स सेंटर असेल, हे तुमचं फिल्टर हाऊस असेल, बिरनाळची योजना योजना असेल, गौशीची योजना असेल, ती माझ्याच कारकिर्दीत पार पडलेली आहे. त्यानंतर मोठं असं भरीव काम कुठलंही झालेलं नाही. त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांचा हे हो गए व तुम्ही आता उभं राहा. तीस वर्षे ग्रामपंचायत माझ्या ताब्यात होती. पहिली नगरपालिका ही बिन चिन्हाची आम्ही लढलो, पण मी ती जिंकलेली आहे. त्यामुळे जनता ही आमच्या आहे. या जत शहराचा कुटुंब प्रमुख आहे मी. जनतेने मला मतं दिली तरी आनंद आहे, मतं नाही दिली तरी मी जनतेचाच आहे. आमच्या जनतेवरती कधी रोष नाही. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला इथंपर्यंत आणून पोहोचवण्याचं काम या जत शहरातल्या आमच्या माता भगिनींनी मतदारांनी केले. त्यामुळे त्यांचे उपकार कधी मी विसरणार आहे. त्यांची इच्छा असेल तुम्ही उभा राहा तर निश्चितपणानं मी यालाही उभा राहणार नागरिक शहरात. जतमध्ये आता जी विस्कळीत झालेला आहे ती परत एक वेळेला मी जत शहर रुळावरती यावं, सर्वसामान्य नागरिकांना इथं न्याय मिळावा. आज जी दहशत गुंडगिरी चाललेली आहे ती गुंडगिरी दहशत मोडून काढण्यासाठी माझी परत एकदा नगरात येऊन माझी उमेदवारी आणि निश्चितपणानं मी ते लढवणार. पुढे कोण उमेदवार आहे हे मला आज माहित नाही आहे. कुणी जरी उमेदवार उभा राहिला तर मी ही निवडणूक लढवणार.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.